नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र state quota M B B S B D S second राऊंडचं schedule आलेलं आहे. आजपासून चॉईस फिलिंग सुरू होते आहे. तत्पूर्वी सी ई टी सेलनी आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर विद्यार्थ्यांसाठी सेकंड राऊंडसाठीचा सीट मॅट्रिक्स दिलेला आहे. दोन प्रकारचे सीट मॅट्रिक्स आलेले आहेत. एक आहे क्लिअर वॅकन्सी, दुसरा आहे व्हर्च्युअल वॅकन्सी. नेमका दोन्हीचा अर्थ काय याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर सेकंड राऊंडचे नियम कशा प्रकारे आहेत, चॉईस फिलिंग करत असताना विद्यार्थ्यांनी कोणकोणत्या गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट्स मोबाईलवर नोटिफिकेशनद्वारे पाहिजे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशनसुद्धा डाउनलोड करून घेऊ शकता. मूळ विषयाला आपण सुरुवात करूयात. विषय आहे महाराष्ट्र M B B S B D S second round. C E T सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर महाराष्ट्र M B B S B D एसचं सेकंड राऊंडचं शेड्यूल आलेलं आहे. सेकंड राऊंडचं शेड्यूल नेमकं कशा प्रकारे आहे ते थोडक्यात पाहूयात. Seat matrix, publication of seat matrix म्हणजे सेकंड राऊंडला नेमक्या कोणकोणत्या प्रकारच्या सीट भरल्या जाणार आहेत, किती सीट भरल्या जाणार आहेत यासाठीचा संपूर्ण कॉलेज वाईज डाटा म्हणजे सीट मॅट्रिक्स जो एकोणावीस नऊ दोन हजार पंचवीस काल सीईटी सेलनी आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर प्रकाशित केलेला आहे. सीट मॅट्रिक्स जर आपण बघितलं सीईटी सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर तर दोन प्रकारचं सीट मॅट्रिक्स या ठिकाणी आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. पहिलं जे आहे प्रोव्हिजनल सीट मॅट्रिक्स. ही सीट मॅट्रिक्स असं आहे की याच्यामध्ये ज्या सीट राहिलेल्या आहेत त्या क्लिअर वॅकन्सी आहेत. म्हणजेच पहिल्या राऊंडला विद्यार्थ्याला त्या ठिकाणी ॲडमिशन मिळालेलं होतं किंवा पहिल्या राऊंडला ते कॉलेज अलॉट झालेलं होतं, परंतु विद्यार्थ्यांनी काही कारणास्तव त्या ठिकाणी ॲडमिशन घेतलं नसेल आणि त्या सीटवर त्या विद्यार्थ्याचा क्लेम त्या विद्यार्थ्यांनी केला नसेल, ती पूर्ण सीट जी वॅकंट राहिलेली आहे ती या सीट मॅट्रिक्समध्ये आपल्याला पाहायला मिळते. उदाहरणार्थ ग्रँड मेडिकल कॉलेज मुंबई आहे, या ठिकाणी पहिल्या नंबरला या ठिकाणी आपण बघू शकतो. अडीचशे सीटचा इंटेक आहे, अडतीस ऑल इंडिया कोट्याला गेल्या. पहिल्या राऊंड नंतर इथे शेहेचाळीस सीट पूर्णपणे वॅकंट आहेत, म्हणजे ह्या शेहेचाळीस सीटवर कुठल्याही विद्यार्थ्याचा क्लेम नाही, क्लिअर वॅकन्सी त्या ठिकाणी राहिलेली आहे. सेठ जी एस मेडिकल कॉलेजच्या सर्वाधिक सीट आपल्याला गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये राहिलेल्या पाहायला मिळतात. एकशे अठ्ठावीस सीट अजूनही इथे या ठिकाणी क्लिअर वॅकन्सी आहेत. या सीट विद्यार्थ्यांना अलॉट झालेल्या होत्या, परंतु सेठ जी एस मेडिकल कॉलेज मिळालेले विद्यार्थी कदाचित एम सी सीच्या ऑल इंडिया कोट्यामधून त्यांना एम्स जिपमर सारखे कॉलेजेस मिळाल्यामुळे किंवा ऑल इंडिया कोट्यामधूनच सेठ जी एस मिळाल्यामुळे त्यांनी ऑल इंडिया कोट्यातून ॲडमिशन घेणं प्रेफर केलेलं आहे आणि स्टेटमध्ये ह्या सीट त्यामुळं वॅकंट राहिलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. तर ह्या सीट ज्या आहेत या मॅट्रिक्समध्ये ज्या सीट दिलेल्या आहेत त्या क्लिअर वॅकन्सी आहेत. इथे कुठल्याही विद्यार्थ्याचा क्लेम नाही आहे, म्हणजेच इथे पूर्णपणे वॅकन्सी आपल्याला पाहायला मिळते. कॅटेगरी वाईज किती सीट राहिलेले आहेत ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. आता चॉईस फिलिंग करत असताना विद्यार्थी हा विचार करतो की एखाद्या कॉलेजला माझ्या कॅटेगरीची शून्य सीट आहे तर मी त्या ठिकाणी भरायला पाहिजे का? तर ते कॉलेज जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही चॉईस फिलिंगमध्ये ते कॉलेज आवर्जून ठेवा. जरी तुमच्या कॅटेगरीला शून्य सीट असेल तरी ओपनच्या सीट ह्या संपूर्ण कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी असतात. क्लिअर वॅकन्सीमध्ये जरी शून्य सीट दिसत असेल तरी या कॉलेजचं जे व्हर्च्युअल वॅकन्सी आहे, पुढची सीट आपण बघणार आहे, त्यामध्ये विद्यार्थ्यांचे कॉलेज होल्ड आहे. त्या विद्यार्थ्यांना कॉलेज पुढे अपग्रेड झालं की ती सीट याच राऊंडला दुसऱ्या विद्यार्थ्याला दिली जाते. त्यामुळं जर तुमच्या कॅटेगरीच्या सीट एखाद्या कॉलेजला शून्य जरी दिसत असेल तरीही तिथे तुमचा नंबर लागू शकतो, तुमचे मार्क्स असतील तरी तुम्हाला ते कॉलेज अलॉट होऊ शकतं, एक तर ओपनमधून किंवा ज्या त्या कॉलेजची सीट होल्डवर असेल आणि त्या होल्डवर असणाऱ्या विद्यार्थ्याला अपग्रेड झालं तर तुम्हाला ती सीट मिळू शकते. तर क्लिअर वॅकन्सीचा अर्थ आहे की अजूनही त्या ठिकाणी पूर्णपणे ती सीट वॅकंट आहे, त्या सीटवर कुठल्याही विद्यार्थ्याचा क्लेम अजूनही नाही. दुसऱ्या प्रकारचं सीट मॅट्रिक्स जे आलेलं आहे व्हर्च्युअल वॅकन्सी, हे कॉलेज वाईज सीईटी सेलने दिलेलं आहे. व्हर्च्युअल वॅकन्सी म्हणजे अशा सीट पहिल्या राऊंडला विद्यार्थ्याला ते कॉलेज मिळालेलं होतं, परंतु त्या विद्यार्थ्यांनी ते कॉलेज फायनल न करता त्या कॉलेजला होल्ड करून अपग्रेडेशनसाठी सेकंड राऊंडला तो विद्यार्थी चॉईस फिलिंग करणार आहे. म्हणजेच मिळालेलं कॉलेज घेऊन ठेवून आता या राऊंडला त्याच्यापेक्षा बेटर ऑप्शन मिळतो का यासाठी तो विद्यार्थी प्रयत्न करत आहे. जर या राऊंडला विद्यार्थ्याची सीट अपग्रेड झाली तर ही मागची सीट त्याच विद्यार्थ्याच्या कॅटेगरीला दुसऱ्या विद्यार्थ्याला दिली जाते. त्यामुळं हे जे काही व्हर्च्युअल वॅकन्सी आलेले आहे याच्यामध्ये कॅटेगरी वाईज कोणकोणत्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी कोणत्या कॉलेजला किती सीट होल्ड केलेले आहेत त्या आपल्याला पाहायला मिळतात. व्हर्च्युअल वॅकन्सीमध्ये होल्डवर असलेल्या सीट म्हणजेच विद्यार्थ्याला सीट मिळालेली होती परंतु फायनल ॲडमिशन न घेता त्या विद्यार्थ्यांनी ती सीट होल्ड करून आता या राऊंडला त्याच्यापेक्षा बेटर कॉलेज मिळतंय का या दृष्टीने त्या विद्यार्थ्यांनी ही सीट होल्ड केलेली आहे. आणि या विद्यार्थ्यांचं अपग्रेडेशन झालं की ही सीट तिसऱ्या राऊंडला न जाता याच राऊंडला दुसऱ्या विद्यार्थ्याला त्या ठिकाणी अलॉट केली जाते. त्यामुळं तुमच्या कॅटेगरीला क्लिअर वॅकन्सीमध्ये शून्य सीट जरी दिसत असेल तरी तुम्हाला ते कॉलेज पाहिजे असेल तर तुम्ही ते कॉलेज चॉईस फिलिंगमध्ये ठेवू शकता. संपूर्ण डाटा सीईटी सेलनी या ठिकाणी दिलेला आहे आपल्या सीट मॅट्रिक्समध्ये. त्याच्यानंतर online pre filling of preference form म्हणजेच कॉलेजेस भरण्यासाठी विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंग करण्यासाठी कोणता वेळ दिलेला आहे, वीस नऊ दोन हजार पंचवीस म्हणजे आजपासून ते बावीस नऊ दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत विद्यार्थी चॉईस फिलिंग करू शकतो. आणि सेकंड राऊंडचा जो काही रिझल्ट आहे तो चोवीस नऊ दोन हजार पंचवीसला डिक्लेअर होणार आहे. आणि विद्यार्थ्यांना फिजिकल आणि जॉईनिंगसाठी फिजिकल रिपोर्टिंग आणि जॉईनिंगसाठी पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस ते एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत वेळ दिलेला आहे. अशा प्रकारचं महाराष्ट्र स्टेट कोटा M B B S B D एसचा second राऊंडचं schedule आलेलं आहे. M B B S B D एसची चॉईस फिलिंग एकत्रित त्या ठिकाणी होत असते. हा ग्रुप ए आहे, एम बी बी एस आणि बी डी एस एकत्रित या ठिकाणी होत असतो. त्याच्यानंतर आता पाहूया सीट मॅट्रिक्समध्ये क्लिअर वॅकन्सी कशा प्रकारे राहिलेल्या आहेत.
एम बी बी एसचा जर आपण विचार केला, याच्यामध्ये आपण वेदांता पालघरच्या सीट या ठिकाणी घेतलेल्या नाहीत, कारण या ठिकाणी फीस जी आहे संपूर्ण कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना जास्तीची फीस या ठिकाणी घेतली जाते. साडेसोळा ते सतरा लाख पर इयर फीस या कॉलेजची आहे. या ठिकाणी कसल्याही प्रकारचं कॅटेगरी बेनिफिट मिळत नाही, त्याच्यामुळे हे कॉलेज वगळलेलं आहे. आणि इन्स्टिट्यूशनल कोटा किंवा मॅनेजमेंट कोट्याच्या सीट वगळून आपण क्लिअर वॅकन्सी जर बघितली एम बी बी एससाठी तर गव्हर्नमेंटसाठी अजूनही पाचशे सत्तावन्न सीट पूर्णपणे रिकाम्या आहेत. प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजचा विचार केला तर चारशे एकोणतीस सीट असलेल्या पाहायला मिळतात. टोटल नऊशे शहाऐंशी सीटची क्लिअर वॅकन्सी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. याच्यामध्ये वेदांता पालघर आणि इन्स्टिट्यूशनल म्हणजे तीन पट फीसच्या फीस ज्या सीट आहेत त्या आपण वगळलेल्या आहेत. बी डी एसचं काय स्टेटस आहे? बी डी एसला सर्वाधिक जास्त वॅकन्सी असलेली आपल्याला पाहायला मिळते, कारण विद्यार्थ्यांना बी डी एस कॉलेज मिळालेलं होतं, परंतु विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी ॲडमिशन घेतलेले नाहीत किंवा बी डी एसचं कॉलेज घेऊन ठेवलेलं होतं आणि मध्यंतरी B M S B H M एसचा round झाल्यानंतर बी एम एस मिळाल्यानंतर विद्यार्थ्यांनी बी डी एसचं ॲडमिशन कॅन्सल केलं असल्यामुळे बी डी एसमध्ये आपल्याला जास्त वॅकन्सी असलेली पाहायला मिळते. पहिला आहे गव्हर्नमेंट कॉलेजचा जर विचार केला बी डी एसला तर एकशे चोपन्न सीट अजूनही पूर्णपणे रिक्त आहेत. प्रायव्हेटचा विचार केला तर तेराशे सत्याऐंशी सीट आहेत. टोटल पंधराशे एक्केचाळीस क्लिअर वॅकन्सी आपल्याला बी डी एसमध्ये पाहायला मिळतात. होल्डच्या सीट पुन्हा याच्यामध्ये वेगळ्या आहेत. त्याच्यानंतर पुढे जाऊया. व्हर्च्युअल सीट मॅट्रिक्स जसं दाखवलेलं आहे की व्हर्च्युअल सीट मॅट्रिक्स म्हणजे होल्डच्या सीट, म्हणजेच त्या कॉलेजला त्या कॅटेगरीच्या किती विद्यार्थ्यांनी सीट होल्ड केलेली आहे, फायनल ॲडमिशन न घेता होल्ड केलेली आहे. हा संपूर्ण डाटा जो आहे तुम्हाला आमच्या ॲपमध्ये सुद्धा पाहायला मिळेल. ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. याच्यामध्ये फ्री बुकलेट सेशनमध्ये कट ऑफ सुद्धा आपण इन्क्लूड केलेले आहेत पहिल्या राऊंडचे. ज्या विद्यार्थ्यांना पाहायचे तो विद्यार्थी पाहू शकतो. त्याचबरोबर M B B S B D एसचे जे काही फी स्ट्रक्चर आहेत ते आज दुपारपर्यंत आपण ॲपमध्ये अपडेट करणार आहोत. त्यामुळे ॲप डाउनलोड केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक दिलेली आहे. न्यूज अँड अलर्ट सेशनमध्ये विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे महत्त्वाचे अपडेट्स आपण फ्रीमध्ये या ठिकाणी देत असतो. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने पेड काउन्सिलिंग जॉईन करायचं असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी पेड काउन्सिलिंग हा टॅब सुद्धा त्या ठिकाणी दिलेला आहे. त्यामध्ये मिळणाऱ्या सर्व्हिसेस वाचून विद्यार्थी पेड काउन्सिलिंग जॉईन करू शकतो. सीट मॅट्रिक्समध्ये महत्त्वाचे काय काय पॉईंट आहेत ते आपण पाहूयात. एक नवीन government M B B S college या राऊंडला ॲड झालेला आहे, जे मागच्या राऊंडला नव्हतं. कॉलेज कोणतं आहे? E S I C medical college Andheri, Mumbai. कॉलेजचा कोड आहे अकरा चौऱ्याहत्तर. पन्नास सीट या ठिकाणी मान्यता मिळालेली होती. तर यातल्या सतरा सीट ज्या आहेत त्या आता स्टेट कोट्याच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी मिळत आहेत. काही सीट ई एस आय सीच्या विद्यार्थ्यांसाठी राखीव आहेत ऑल इंडिया कोट्यातून आणि त्याचबरोबर एम सी सीला ऑल इंडिया कोट्यात काही सीट गेलेल्या आहेत. स्टेट कोट्याला या ठिकाणी जवळपास सतरा सीट मिळताना आपल्याला पाहायला मिळतात. एकही प्रायव्हेट नवीन कॉलेज ॲड झालेलं नाही, परंतु जे established private M B B S colleges आहेत त्याच्या सीट मात्र वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. कोणते कॉलेज आहेत? एन के पी साळवे नागपूरचं जे कॉलेज आहे या ठिकाणी पन्नास सीट वाढलेल्या पाहायला मिळतात. त्याचबरोबर Ramchandra institute of medical science Sambhajinagar शंभर सीट या ठिकाणी वाढलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर आणखी एक की पॉईंट महत्त्वाचा आहे की K E M has one twenty eight seats higher than last year for round two. K E M म्हणजे सेठ जी एस कॉलेजच्या एकशे अठ्ठावीस सीट वॅकंट आहेत, पूर्णपणे वॅकंट आहेत. मागच्या वर्षीपेक्षा हा आकडा मोठा आहे. याचाच अर्थ महाराष्ट्र राज्यातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ऑल इंडिया कोट्यामधून ॲडमिशन घेणं प्रेफर केलेलं आहे असा त्याचा अर्थ होतो. हे काही की पॉईंट्स आहेत सीट मॅट्रिक्ससाठी. सेकंड राऊंडचे रूल कशा प्रकारे आहेत ते पाहूयात. सेकंड राऊंडला नेमकं कोण कोण चॉईस फिलिंग करू शकतं ते सुद्धा आपण पाहूयात. हा ग्रुप ए आहे. त्याच्यामध्ये पहिल्या प्रकारचे विद्यार्थी आहेत असे विद्यार्थी ज्यांना फर्स्ट राऊंडला कॉलेज मिळालेलंच नाही, not allotted, असे विद्यार्थी चॉईस फिलिंग करू शकतात आणि जास्तीत जास्त चॉईस फिलिंग देऊ शकतात सेकंड राऊंडमध्ये एखादं कॉलेज अलॉट होण्यासाठी. हा पहिला प्रकार आहे. दुसऱ्या प्रकारातले विद्यार्थी आहेत ज्यांना फर्स्ट राऊंडला कॉलेज तर मिळालेलं होतं, M B B S B D S असो, परंतु काही कारणास्तव त्यांनी फर्स्ट राऊंडला ॲडमिशन न घेता फ्री एक्झिट घेतली होती. असे विद्यार्थी सेकंड राऊंडला चॉईस फिलिंग करू शकतात. तिसऱ्या प्रकारातले जे विद्यार्थी आहेत ज्यांना फर्स्ट राऊंडला कॉलेज अलॉट झालेलं होतं परंतु त्यांनी फायनल ॲडमिशन न घेता ते कॉलेज होल्ड केलेलं आहे किंवा फ्रीज केलेलं आहे आणि आत्ता बेटरमेंटसाठी ते चॉईस फिलिंग करत आहेत, असे विद्यार्थी बेटरमेंटसाठी पार्टिसिपेट करू शकतात. फक्त एका कॅ कॅटेगरीचे विद्यार्थी याच्यामध्ये पार्टिसिपेट करू शकत नाही ज्यांना फर्स्ट राऊंडमध्ये कॉलेज अलॉट झालेलं होतं, एम बी बी एस असो बी डी एस असो, आणि त्या ठिकाणी त्यांनी फायनल ॲडमिशन घेतलेली आहे, स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून दिलेला आहे, असे विद्यार्थी मात्र या ठिकाणी भाग घेऊ शकत नाहीत. बाकी वरच्या तिन्ही प्रकारातले विद्यार्थी स्टेट कोट्याच्या सेकंड राऊंडमध्ये भाग घेऊ शकतात. आता स्टेट कोट्याचे सेकंड राऊंडचे रूल्स अँड रेग्युलेशन नेमके कशा प्रकारे आहेत ते सुद्धा आपण पाहूयात. याच्यामध्ये दोन प्रकारचे विद्यार्थी आहेत, दोन भागामध्ये आपल्याला त्याची विभागणी करता येईल. एक असे विद्यार्थी आहेत ज्यांना पहिल्या राऊंडला कॉलेज मिळालेलंच नाही, not allotted, किंवा त्यांनी फ्री एक्झिट घेतलेली होती. अशा विद्यार्थ्यांना सेकंड राऊंडला चॉईस फिलिंग या ठिकाणी केलं तर सेकंड राऊंडला कॉलेज मिळाल्यानंतर त्यांना दोन ऑप्शन मिळणार आहेत. सेकंड राऊंडचं कॉलेज होल्ड करून थर्डला बेटरमेंटला जा, किंवा सेकंड राऊंडचं मिळालेलं कॉलेज फुल्ली सॅटिस्फाईड असेल तर फायनल ॲडमिशन घ्या.
असे दोन ऑप्शन या विद्यार्थ्यांना या ठिकाणी मिळणार आहेत. सेकंड राऊंडला फ्री एक्झिटचा ऑप्शन नसतो, मिळालेलं कॉलेज सोडता येत नाही. जर आपण मिळालेलं कॉलेज सेकंड राऊंडचं सोडून दिलं तर थर्ड राऊंडला आपल्याला भाग घेण्यासाठी न्यू रजिस्ट्रेशन, नव्याने रजिस्ट्रेशन करावं लागेल. थर्ड राऊंडला भाग घेता येतो, फक्त नव्याने रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी फॉर्मची फीस भरून विद्यार्थ्यांना करावी लागेल. हे झालं ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज पहिल्या राऊंडला मिळालेलंच नव्हतं किंवा काही कारणास्तव त्यांनी त्या ठिकाणी फ्री एक्झिट घेतलेली होती. महत्त्वाची चॉईस फिलिंग अशा विद्यार्थ्यांसाठी आहे की ज्याच्यासाठी थोडंसं विद्यार्थ्यांना लक्षपूर्वक चॉईस फिलिंग करायचे आहे. ते असे विद्यार्थी आहेत ज्यांना पहिल्या राऊंडला कॉलेज मिळालेलं होतं, म्हणजेच पहिल्या राऊंडला कॉलेज मिळालेलं होतं, परंतु त्यांनी फायनल ॲडमिशन न घेता पहिल्या राऊंडला मिळालेलं कॉलेज होल्ड केलेलं आहे. आत्ता अपग्रेडेशनसाठी ते विद्यार्थी चॉईस फिलिंग करतायत, बेटरमेंटसाठी चॉईस फिलिंग करतायत. अशा विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग करत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की आपल्याकडे मागचं जे कॉलेज आहे त्याच्यापेक्षा जे बेटर कॉलेज वाटतात तेवढेच ऑप्शन त्या विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी भरायचे आहेत. जर तुम्ही ऑप्शन भरले आणि पुढचं कॉलेज सेकंड राऊंडला जर तुम्हाला अलॉट झालं तर मागच्या आणि पुढच्या कॉलेजेसमध्ये तुम्ही चॉईस करू शकत नाही. मागचं कॉलेज तुमच्या हातातून जातं, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट डी डी परत घेऊन येऊन पुढच्या कॉलेजला रिपोर्टिंगला जावं लागतं आणि पुढच्या कॉलेजसुद्धा तुम्हाला दोन ऑप्शन देतं, होल्ड करा आणि तिसऱ्या राऊंडला अपग्रेडेशनला जा किंवा फायनल ॲडमिशन करा सॅटिस्फाईड असाल तर. त्यामुळं मागचं कॉलेज जे आहे त्याच्यापेक्षा बेटर चॉईस फिलिंगच विद्यार्थ्यांनी या राऊंडला करायची आहे. कदाचित बऱ्याचदा असं होतं की एखाद्या विद्यार्थ्याचं मागचं कॉलेज होल्डवर असतं, पुढं चॉईस फिलिंग भरत असताना त्याच्याकडून मिस्टेक होते आणि दुसरं कॉलेज मिळाल्यानंतर त्याला असं वाटतं की मागचंच बेटर होतं. त्या कंडिशनमध्ये विद्यार्थी रिव्हर्स जाऊ शकत नाही, पुढचाच ऑप्शन त्या विद्यार्थ्याला त्या ठिकाणी घ्यावा लागतो. त्यामुळे ज्यांचं कॉलेज होल्ड आहे अशा विद्यार्थ्यांनी अगदी काळजीपूर्वक चॉईस फिलिंग करायची आहे. इथे आणखी एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, एम बी बी एस बी डी एसची चॉईस फिलिंग एकत्र होते आहे. त्यामुळं जर तुम्हाला फक्त एम बी बी एस भरायचं असेल तर अगदी काळजीपूर्वक चॉईस फिलिंग करा. एम बी बी एस कॉलेजचे कोड एक पासून सुरू होतात, बी डी एस कॉलेजचे कोड दोन पासून सुरू होतात. कॉलेजची लिस्ट भरल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी चेक करायच्या आहेत. चुकून आपण एम बी बी एसच्या जागी बी डी एस टाकलंय का किंवा बी डी एसच्या जागी एम बी बी एस टाकलंय का हे विद्यार्थ्यांनी अगदी काळजीपूर्वक आपली लिस्ट दोन तीन वेळा चेक करायची आहे, कारण सेकंड राऊंडला फ्री एक्झिट सारखा ऑप्शन नाही. जर तुम्ही मिळालेलं कॉलेज सोडलं तर सेकंड राऊंड तुमच्या हातातून जातो. सेकंड राऊंड हा अतिशय महत्त्वाचा राऊंड आहे. थर्ड राऊंडला भाग घ्यायचा असेल तरी नव्याने रजिस्ट्रेशन आपल्याला करावे लागतील, परंतु थर्ड राऊंडपर्यंत किती सीट त्या ठिकाणी राहतील आपल्या कॅटेगरीच्या हे सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न पुढे पडू शकतो. त्यामुळे सेकंड राऊंडला चॉईस फिलिंग करत असताना विद्यार्थ्यांनी अतिशय काळजीपूर्वक आपली त्या ठिकाणी चॉईस फिलिंग करायची आहे. चॉईस फिलिंग लिस्ट निवडत असताना कोणकोणत्या गोष्टीचा विचार करायचा आहे? पहिला आहे, एक तर ग्रेड वाईज जाऊ शकता, म्हणजे कॉलेजच्या इस्टॅब्लिशमेंट इयरनुसार.
किंवा यू जी पी जी आहे का नाही या सगळ्या गोष्टीचा विचार करून ग्रेड वाईज चॉईस फिलिंग करू शकता. हा पहिला मुद्दा. म्हणजेच असे विद्यार्थी ज्यांना महाराष्ट्रात कुठेही कॉलेज मिळालं तरी चालेल, परंतु कॉलेज चांगलं पाहिजे, ते विद्यार्थी ग्रेड वाईज चॉईस फिलिंग करू शकतात, नवीन कॉलेजेसचे प्रेफरन्स खाली देऊ शकतात. दुसरा आहे ग्रेड प्लस लोकेशन, म्हणजेच त्यातल्या त्यात चांगले कॉलेज आपल्याला निवडायचे आहेत आणि आपल्या लोकेशनच्या जवळ आहेत असणारे कॉलेजेस. विशेषतः मुली या प्रकारच्या चॉईस फिलिंग करताना आपल्याला पाहायला मिळतात, कारण त्यांना फ्री एज्युकेशन अंडर आठ लाखाच्या आत उत्पन्न असेल तर मोफत एज्युकेशन असल्यामुळे प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेज जरी त्यांनी घेतलं तरी त्यांचा खर्च त्या ठिकाणी कमी होतो. त्यामुळं मुलींनी ग्रेड प्लस लोकेशन असं चॉईस फिलिंग बनवलं तर हरकत नाही. त्याचबरोबर फी स्ट्रक्चर वाईज प्राय गव्हर्नमेंट कॉलेजला तुम्ही ग्रेड वाईज अरेंज करू शकता, परंतु प्रायव्हेट कॉलेज जर तुम्ही स्कॉलरशिपमध्ये बसत नसाल, विशेषतः मुलांच्या बाबतीत जे स्कॉलरशिप आहेत त्या विद्यार्थ्यांना पूर्णतः मुलांना माफ नाहीत, त्याच्यामुळे असे विद्यार्थी प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेज बजेटनुसार आपल्या फी स्ट्रक्चरनुसार कॉलेज अरेंज करू शकतात. पुन्हा एकदा क्लिअर करतो, एखाद्या कॉलेजला सीट मॅट्रिक्समध्ये तुमच्या कॅटेगरीची सीट दिसत नसेल, तुम्हाला ते कॉलेज पाहिजे असेल तर तुम्ही ते प्रेफरन्समध्ये ज्या नंबरला पाहिजे त्या नंबरला तुम्ही टाकू शकता, त्या ठिकाणी तुम्ही टाकायला पाहिजे. त्याच्यानंतर एम बी बी एस बी डी एसचे जे काही फी स्ट्रक्चर आहेत याची एक लिंक आहे, त्यामध्ये सगळे फी स्ट्रक्चर आपण ॲपला विद्यार्थ्यांना न्यूज अँड अलर्टच्या ज्या सेक्शन आहे त्या ठिकाणी दुपारपर्यंत देणार आहोत. सगळे फी स्ट्रक्चर आपण याच्यामध्ये घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपण एखाद्या कॉलेजला M B B S private M B B एसला admission घेतल्यानंतर बजेट कुठपर्यंत जाऊ शकतं कॅटेगरी वाईज याचा सुद्धा डाटा त्या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळं हे काळजीपूर्वक विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग करायचं आहे. सेकंड राऊंडला मिळालेलं कॉलेज होल्ड करून आपण थर्ड राऊंडला जाऊ शकतो, पुन्हा एकदा बेटरमेंट घेऊ शकतो, तिसऱ्या राऊंडपर्यंत आपण बेटरमेंट त्या ठिकाणी घेऊ शकतो. ज्या विद्यार्थ्यांना बी डी एसची चॉईस फिलिंग करायची आहे अशा विद्यार्थ्यांनी अत्यंत काळजीपूर्वक ज्या ज्या ठिकाणी आपण बी डी एसला जाऊ शकतो अशी चॉईस फिलिंग त्यांना विद्यार्थ्यांना करायची आहे. एखादा विद्यार्थी असा असू शकतो की ज्याला B M S B H M एसच्या पहिल्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज मिळालेलं आहे, त्या ठिकाणी त्यांनी ॲडमिशन घेतलेलं आहे आणि आता M B B S B D एसला choice filling करू शकतो का, तर करू शकतो. असाही विद्यार्थी या ठिकाणी चॉईस फिलिंग करू शकतो. पुन्हा इकडच्या ग्रुपमध्ये तुम्हाला कॉलेज मिळालं तर बी एम एसचं कॉलेज कॅन्सल करून तुम्हाला इकडे ॲडमिशन सुद्धा घेता येऊ शकतं. ह्या संपूर्ण गोष्टीची काळजी घेऊन विद्यार्थ्यांनी आपली चॉईस फिलिंग करायची आहे. ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.